गोव्यामध्ये काय झालंय की महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष जो आहे त्यांनी गोवा फॉरवर्ड ब्लॉकनी आणि काही अपक्षांनी सात त्यांची संख्या आहे आणि त्यासोबतच राष्ट्रवादीचा एक आमदार आहे यांनी भाजपला पाठिंबा देणार अट इतकीच आहे की मनोहर पर्रिकर हे मुख्यमंत्री असावेत. नितीन गडकरींच्या उपस्थितीमध्ये भाजपचे नवनिर्वाचित आमदारांची गोव्यामध्ये एक बैठक पार पडली.
कारण सगळ्यांनी बाईट दिली,
महत्त्वाचं म्हणजे या बैठकीत संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायचा प्रस्ताव जो आहे तो एकमतानं पारित केला गेला. गोव्यामध्ये सतरा जागा मिळवून काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष आहे, तर भाजपच्या वाट्याला फक्त तेरा जागा आलेल्या आहेत. एकूण चाळीस विधानसभा मतदारसंघ असलेल्या गोव्यामध्ये एकवीस जणांचं बहुमत गरजेचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष, गोवा फॉरवर्ड पक्ष आणि अपक्ष यांच्या साथीनं भाजपा बहुमताचा दावा करू शकतं, काँग्रेसला मागे टाकू शकतं आणि त्यासाठीच मनोहर पर्रिकर हे आपलं ट्रम्प कार्ड भाजपनं बाहेर काढलं.
कारण सगळ्यांनी बाईट दिली आहे की Shripad Naikji, जो आता हा रेझोल्युशन पास झालेला आहे त्याला पाहता तुम्हाला काय काय कशा प्रकारे बघता? आता निर्णय झालेला आहे, आमदारांनी निर्णय घेतलेला आहे,
हो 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 आता प्रयत्न चालू आहे, अजून ते पूर्णत्वाला आलेले नाहीत ना, त्यामुळे आता अर्धी तुम्हाला देण्यास काही हे नाही.
पण मगो पक्ष आणि गोवा फॉरवर्डने काल आमच्याशी बातचीत करताना सांगितलं की जर मनोहर पर्रिकर परत आले गोव्यामध्ये तर सरकार बनवण्यासाठी ते
त्याचं आता ऑफिशियली हे आल्या आल्यानंतरच आपण पुढची हे करू ना.
सुदिन ढवळीकरांनी ऑफिशियली सांगितलंय सर.
हो हो, पण त्याचं पत्र आलं पाहिजे ना. प्रयत्न
पर्रिकर परत येतील, पर्रिकर परत येतील.
हा आहे, याला काय हरकत आहे, त्यांचं जर डिमांड असेल.